महाराज नमस्कार.
हा नमस्कार. श्री स्वामी पायाला जखम झालेली आहे.
पायाला काय झालं? अगोदरची का आता मारामारी?
नाही, अगोदरची.
बरं, आता काय घडलं नेमकं?
त्या ठिकाणी रविवार दिनांक 15/12/24 रोजी स्वामी समर्थ मंदिर ओझर या ठिकाणी दत्त जयंती उत्सव होता. त्या ठिकाणी सायंकाळच्या वेळेला आम्ही दत्त जन्मोत्सव केला. त्यानंतर महाआरती केली. महाआरतीनंतर 8 ते 10 या वेळेमध्ये आमच्या स्वामी भक्तांचा महाप्रसाद झाला आणि स्वामी भक्त जेवण करून गेल्यानंतर मी माझ्या भक्त निवास रूममध्ये आराम करायला गेलो. त्यावेळेला सायंकाळी 10:30च्या दरम्यान सुनील कवडे, त्यांची पोलीस पाटील पत्नी,
काय नाव त्यांचं?
तिचं नाव प्रीती प्रीती सुनील कवडे आणि मुलगा यश सुनील कवडे हे आले. सुनील डायरेक्ट माझ्या रूममध्ये आला आणि त्यांनी मला मारायला सुरुवात केली. त्यांनी माझ्या गालावर, पाठीवर, मांडीवर या ठिकाणी खूप मारहाण केली. त्यानंतर माझे सेवेकरी बचावासाठी तसं त्यांनाही पण त्यांनी सांगितलं की बा तुमचा काही संबंध नाही, त्यांनाही पिटवून लावलं आणि त्यानंतर माझ्या आईला त्या ठिकाणी धक्काबुक्की केली. त्या ठिकाणी जी पोलीस पाटील बाई आहे तिचं कर्तव्य आहे समाजाची सेवा करणं, म्हणून ती सुद्धा आईचं वय विचारात न घेता तिने आईला त्या ठिकाणी धक्काबुक्की केली आणि खूप अशी शिवीगाळी केली. तर त्या ठिकाणी जे काही पद आहे समाजसेवेसाठी त्याला कुठंतरी तिनं त्या ठिकाणी काळिंबा फासणारं असं केलं. त्या ठिकाणी वयस्कर एक माता आपल्या समोर असताना तिथं त्या ठिकाणी एकदम शिवीगाळ करणं, धक्काबुक्की करणं हे न शोभणार होतं. आणि त्याचा जो मुलगा आहे त्यांनी माझा मोबाईल घेतला, माझ्या अंगावर धावला आणि मोबाईल त्या ठिकाणी त्यांनी फोडून टाकला. अशा अशा पद्धतीनं या तिन्ही व्यक्तींनी येऊन मंदिरात खूप अत्याचार केले. आताच अत्याचार करतात असं नाहीये, तर हे गेले 4-5 वर्षापासून हे आपल्यावर अत्याचार करत आहेत.
तुमच्या मुलाचं काय नाव आहे?
यश सुनील कवडे.
त्यांचा आणि तुमच्या देवस्थानचा काय संबंध आहे? म्हणजे तुम्ही त्यांना बदनाम का करता?
नाही नाही, त्यांना बदनाम करायचं कारणच नाही, कारण ते आम्हाला खूप मानसिक त्रास देतात. कारण स्वामी स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे ते मंदिर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या हद्दीमध्ये आहे, पण त्यांच्या हद्दीमध्ये नाहीच आहे.
त्यांचा रोल काय तिथे? जागेचा
कारण हा रामसिंग बाळकृष्ण कोडे यांच्याकडून आपण जागा घेतलेली आहे आणि मंदिरा शेजारी जे आहेत हे डॉक्टर जे मनोज कोडे यांचे भावे आहेत, त्यांच्या पत्नीच्या नावाने ती जागा आहे. मग ते आपल्याला शेजारी पण नाही, परंतु ते त्या ठिकाणी आपल्याला मानसिक आपली ही आमची मालमत्ता आहे असं त्या ठिकाणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतात आणि खूप मानसिक शारीरिक त्रास द्यायचा प्रयत्न करतात. त्या ठिकाणी आपले सेवेकरी जेवण करत असताना संध्याकाळच्या वेळेला दारू पिऊन येणं, स्वयंभक्त जेवण करताना त्यांना शिवीगाळ करणं, त्यानंतर लाईटचे पोल तोडले गेले, त्यानंतर प्रदक्षिणा मार्ग बंद करण्यात आला, त्यानंतर माझी झोपण्याची रूम आहे त्या ठिकाणी ती काच फोडण्यात आली. असे प्रकार चालू असतात. पार्किंगवरून पण गाडी जर कुठे गेली तर ड्रायव्हरला शिवीगाळ करणं, त्या ठिकाणी गोरगरिबांना त्या ठिकाणी शिवीगाळ करणं, असे ते कार्यक्रम होते. एका स्वामी भक्तांनी गाडी त्याच्याकडे लावली होती, दोन सेवेकरी जेवण करायला फक्त गाडी लावून त्या ठिकाणी आले होते, तर गाडी लावली म्हणून त्यांनी तोंडात मारली होती. म्हणजे अशा पद्धतीनं तो खूप दुराचारी मुलगा आहे.
म्हणजे मंदिराकडे जायला त्यांच्या जागेत ना रस्ता आहे का?
हा. नाही, साईडला जे पण लोकांना माहित नाही ना का या ठिकाणी वाद आहे म्हणून. नकळत जरी गाडी लावली गेली तरी त्या ठिकाणी येणाऱ्या पार्किंगच्या त्या ड्रायव्हरला, त्या गाडी मालकाला त्यांचा त्रास असतो, शिवीगाळ असते. त्या ठिकाणी एक गरीब ऊसतोडीवाल्याला त्यांनी मारहाण पण केलेली होती. अशा पद्धतीनं मंदिराला असं खूप त्रास देण्याचं काम हे कुटुंब करत असतं.
आता मला सांगा, मंदिर कोणाच्या नावावर आहे?
असं.
जागा ती कोणाच्या नावावर?
मंदिर देवाच्या नावाने स्वामी समर्थ देवस्थान ट्रस्ट हे मंदिर जे आहे हे रामसिंग बाळकृष्ण कवडे यांच्याकडून आपण रितसर जागा घेतली, 2 गुंठे जागा घेतलेली आहे. तो कागद पूर्णपणे मंदिराच्या नावाने आहे स्वामी समर्थ देवस्थान ट्रस्टचा, आणि ती जागा तर पूर्ण मंदिराची झालेली आहे. त्याच्या ठिकाणी कुठल्या आमची तक्रार ही आहे का त्याचं दहशत निर्माण करून जो आपल्या स्वामी भक्तांना स्वामी कार्याला जो त्रास देतो, 4 ते 3-4 वर्ष त्यांनी आपली साऊंड सिस्टीम आरतीची बंद केलेली आहे आणि स्वामी भक्त जेवण करत असताना त्रास देणं, त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला दारू पिऊन शिव्या देणं, रात्री अपरात्री फोन करून त्या ठिकाणी टॉर्चिंग करणं हे काम असतात.
तुमची तक्रार काय नेमकी आता?
आणि अतिशय अगदी ग्लाच म्हणजे अतिशय म्हणजे घाण भाषेत त्या ठिकाणी शिवीगाळ करणं असं त्याचं ते कृत्य चालू असतं.
आता तुम्ही
आणि सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी येऊन मोठ्या हातात दांडू घेऊन येणं, त्या ठिकाणी रात्री अपरात्री 10:30 वाजता खाली बोलवणं, त्या ठिकाणी शिवीगाळ करणं, फोनवर शिवीगाळ करणं, असं त्याचे कृत्य नेहमी चालू असतं.
पोलीस स्टेशनला कोणाच्या विरुद्ध कंप्लेंट केली तुम्ही?
पोलीस स्टेशनला आम्ही तिघांच्या विरोधात तक्रार केली आहे. सुनील कवडे ज्यांनी मारहाण केली तो, त्यांचा मुलगा ज्यांनी आपल्याला शिवीगाळ केली, मोबाईल फोडला ते, आणि ज्या त्यांच्या सुवद्य पत्नी आहेत त्या ठिकाणी त्यांनी शिवीगाळ केली आणि आईला धक्काबुक्की केली. त्या तिघांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी तक्रार केली आहे.
नाही नाही, दोघांनी मारलं पोराला.
तुमच्या जीवाला काही धोका आहे?
त्या तिघांपासून निश्चितच धोका आहे, कारण ते काही करू शकतात. ते एकदम म्हणजे दिसायला ते माणूस आहे पण पशुसारखं त्यांचं वर्तन आहे.
आता तुम्ही हे स्वतःहून सांगताय का कोणी असं सांगायला सांगितलंय?
नाही, ही अंतकरणातली भाषा आहे.
बाबा त्यालाच कोणी त्यालाच एकट्याला होतंय तेवढं बोलणं.
ठीक आहे सर. त्याचं कारण असं आहे का त्याला असं वाटतं की ही व्यक्ती आहे, याला जर आपण बोलतो हे आपल्यावर अटॅक करत नाही किंवा आपल्यावर प्रतिकार करू शकत नाही, याच्यापासून कुठल्या प्रकारचा धोका नाही, म्हणून त्या ठिकाणी तो करतो. त्याला जर दशाचं उत्तर दिलं असतं तर त्याने इतका त्रास दिला नसता, परंतु दशाचं उत्तर न दिल्यामुळं तो इथपर्यंत आपल्या मारहाणीपर्यंत आलेला आहे.
उत्तर दिलंच नाही, बोलत नाही अजिबात.
तुम्ही किती वर्ष हे काम करता?
आम्ही 2011ला तसं आम्ही 1992 साली आमच्या गुरुमाऊलीने आळेफाटा या ठिकाणी मंदिर स्थापन केलं. 1994 साली गुरुमाऊलींची माझी भेट झाली आणि 94 सालापासून आता 2024 पर्यंत ह्या स्वामी कार्यामध्ये आहे. त्या ठिकाणी आपलं ओझरला एक स्वामी समर्थ मंदिर आहे, उदापूरला एक मंदिर आहे, कोठे बुद्रुकला मंदिर आहे आणि नांदूर खंदरमा या ठिकाणी 7 जुलैला मंदिराची स्थापना झालेली आहे. त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ आणि स्वामी भक्तांना बरोबर घेऊन आपण हे स्वामी कार्य करीत असतो.
फिर्याद दाखल केली का करायची अजून?
आता केलेली आहे दाखल.
तुम्ही तुमच्या तक्रारीशी ठाम आहे.
हो, तक्रार ठाम आहे. त्यांनी फक्त उद्देश आपला हाच आहे का त्यांनी दहशत त्याची संपून जो काही त्याला अशी त्रास देण्याची त्याची वृत्ती आहे ती त्रास देण्याची वृत्ती नष्ट हो, त्याच्या अंतकरणात पण स्वामी भक्ती जागृत हो आणि त्याचं पण सुखमय जीवन हो, ही माझी इच्छा आहे.
महाराजांना न्याय, पोलीस पाटील पद रद्द झालं पाहिजे.
न्याय मिळाला नाही तर उपोषणाला बसू असं म्हणतात ते सगळे.
बरं, ठीक.
आणि आता त्यांना संरक्षण पाहिजे.
संरक्षण पाहिजे.
कोणाला?
महाराजांना, आजीला संरक्षण पाहिजे आता.